दिनांक वीस मे रोजी सीटू प्रणित महाराष्ट्र राज्य नगर परिषद, नगरपंचायत व संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीनं कामगारांचे विविध न्याय हक्क व प्रश्नांसाठी नाशिक रोड येथील विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून शिष्टमंडळानं महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना निवेदन दिलं. निवेदनात म्हटलंय की सरचिटणीस रामदास पगारे, मुख्य संघटक संतोष पवार, रमेश बोरसे यांच्यावरील सूडबुद्धीनं केलेली कारवाई मागे घ्यावी. मनमाड तसंच उरण नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांची तसंच अन्य गैरव्यवहाराची चौकशी करून कठोर कारवाई करावी. वारस अनुकंपा भरतीतील भ्रष्टाचार बंद करावा. नगरपंचायतीमधील उर्वरित कर्मचाऱ्यांचं समावेशन करून घ्यावं. सर्व कंत्राटी सफाई कामगारांना कायम केलं पाहिजे. त्यांना किमान वेतन व समान कामाला समान वेतन लाभ दिला पाहिजे. सटाणा, दिंडोरी, इगतपुरी, चोपडा नगरपालिकेच्या कामगारांना किमान वेतन द्यावं. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी तात्काळ द्यावी. कर्मचाऱ्यांना दरमहा एक तारखेला वेतन तसंच पेन्शन द्यावी. नोंदीत माथाडी कामगारांच्या मागण्या. मनमाड व रेल्वे मालधक्का येथील माथाडी कामगारांसाठी विश्रामगृह, सायंकाळ स्टँडसाठी शेडची तसंच स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. मनमाड नाशिक रोड रेल्वे मालधक्क्यावरील माथाडी कामगारांच्या दिंडोरी सिएट टायर्सच्या मंजुरी दरवाढीसाठी मंडळाकडून त्वरित मीटिंग आयोजित करावी. माथाडी कामगारांचा पगार दर महिन्याच्या सात तारखेपर्यंत करण्यात यावा. ऊसतोड कामगारांच्या मागण्या. जिल्ह्यातील सर्व ऊसतोडणी वाहतूक कामगार, ऊस वाहतूकदार यांची महामंडळात नोंदणी करून ओळखपत्र देण्यात यावं. तसंच राज्यातील सर्व कामगारांची नोंदणी पूर्ण करावी. नोंदणीत कामगारांना दहा लाख रुपयांचा अपघात विमा संरक्षण व औषध उपचारांची सुविधा देण्यात यावी. नोंदीत कामगारांना बोनस, ग्रॅच्युइटी, पगारी रजा, पेन्शन, मुलामुलींना शैक्षणिक शिष्यवृत्ती, घरासाठी अनुदान आदी लाभ सुरू करावे. जाहीर करण्यात आलेली ब्याऐंशी वसतिगृह सुरू करा. नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव या जिल्ह्यात वसतिगृह सुरू करा. विभागीय पातळीवर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रे सुरू करा. नोंदीत ऊस तोडणी कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच देण्यात यावे. दोन हजार चोवीसचा हंगाम सुरू होण्यापूर्वी कल्याणकारी महामंडळास साखर कारखान्याकडून गेल्या तीन वर्षांचा देय असलेला निधी जमा करून घ्यावा. जे कारखाने याची पूर्तता करणार नाही त्यांना ऊस गाडं परवाना देण्यात येऊ नये. राज्य सरकारनंही आपला सर्व थकीत निधी महामंडळाकडे तातडीनं जमा करावा. ऊसतोड कामगार कल्याणकारी महामंडळाच्या योग्य कार्यवाहीसाठी राज्य विभाग व जिल्हा पातळीवर सर्व घटकांच्या प्रतिनिधींचा समावेश असलेली अंमलबजावणी समिती स्थापन करावी. त्यावर सिटू संलग्न महाराष्ट्र ऊसतोडणी व वाहतूक कामगार संघटनेचे दोन प्रतिनिधी घ्यावे. राज्य सरकारनं ऊसतोडणी वाहतूक कामगार मुकादम यांना देण्यात येणाऱ्या ॲडव्हान्स पद्धतीचे योग्य नियंत्रण आणि कोणाची फसवणूक, उचल बुडवणूक होणार नाही अशा तरतुदीचा कायदा करावा. आजपर्यंत जिल्ह्यातील वाहतूकदारांची एकूण फसवणूक रकमेची भरपाई राज्य सरकारनं तसंच साखर कारखान्यांनी द्यावी. ऊसतोडणी वाहतूक कामगार विशेषतः महिला कामगारांना आरोग्यविषयक सुविधा देण्याची व्यवस्था करावी. यासह विविध मागण्यांची पूर्तता शासनानं त्वरित करावी. अन्यथा येणाऱ्या अधिवेशनात पन्नास हजार कामगार महाराष्ट्र मुंबई मंत्रालयावर धडकणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी कामगार नेते प्रदेशाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी व्यक्त केली आहे.
सदर निवेदनावर हिरामन तेलोरे, नामदेव राठोड, रामदास पगारे, तुकाराम सोंजे, रघुनाथ बैसाने, सदानंद शेळके, राहुल गायकवाड, स्वरूप वाघ, विजय गांगुडे, शशिकांत भालराव, राजेश अवघडे, अनिल वाडे, विजय दराडे, सरिता गायकवाड, छाया गायकवाड, वंदना शिंदे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.